हंगा रांगोळी स्पर्धा असे किंवा आकाशकंदील स्पर्धा जी असा ती आयोजित केलेली असा ती आयोजित म्हणजे आमचेच हे भुरगे सगळे काकोडा बॉयज म्हणून ते सगळे एफर्ट्स घालून हे सगळे आणि तसेच रांगोळी स्पर्धा ते करून घेतात आणि आमचा बाब रोहन बाब त्यां सगळी त्या बाबतीत मदत करतात तुम्ही ना आम्ही वार्षिक कालोत्सव वा आमच्या महादेव देवस्थानात साजरो करता दोन दिवसाचा कार्यक्रम असतात तसं आयज तुम्ही पळतात झाले जसे रांगोळी स्पर्धा तसेच आकाशकंदील स्पर्धा ही आम्ही वार्षिक आयोजित करतात स्पेशली जे कलाकारां एक प्रोत्साहन खातीर कारण दिवाळीचे नंतर खूपशे लोक असे परिश्रम घेऊन हार्डवर्क करून मोठे मोठे आकाशदिवी करतात सुंदर असे आकाशदिव करतात त्यांना खैतरी प्लॅटफॉर्म मेळपासून गोयभर स्पर्धा जातात तिथून भीत आम्ही कुडचड्या ह्या वाटारा आमच्या महादेव देवस्थानाने वार्षिक कार्यक्रम व आमचं कॉम्पिटिशन जो असा आम्ही घडोवून तसेच रांगोळी स्पर्धा आणि त्याच नंतर मागीर आमचे नाटक असतं हे आमचा वार्षिक काकोडा बॉज आणि आमचे सगळे या गावचे वांगडी असा जे आम्ही हंगा वार्षिक घडोवून